नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सतरा जून. आज राज्यात अनेक ठिकाणी पावसाने मेघगर्जनेसह जोरदार हजेरी लावलेली आहे आणि यामुळेच अनेक शेतकरी बांधव सुखावले आहेत. तर यापुढील पावसाचा अंदाज कसा असेल याबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊयात. तर दिनांक अठरा ते बावीस जून देखील जोरदार वळी पाऊस भाग बदलत पडत राहणार आहे. त्याच्यानंतर दिनांक बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तारखेमध्ये आपल्या नाशिक जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. त्यानंतर सव्वीस तारखेनंतर पावसाचा जोर थोडा कमी होईल. मात्र दिनांक सत्तावीस जून ते पाच जुलैपर्यंत मान्सून पुन्हा सक्रिय होऊन अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्या राज्यात पडणार आहे. त्यामुळे आपण काळजी घेणे तेवढेच आवश्यक आहे. तर वरील अंदाज देण्याचे जे सोर्स आहेत त्यामध्ये E C M W F weather model, European Centre for Medium Range Weather Forecast, त्याच्यानंतर G M G S F twenty two model, तसेच बी एम ओ, त्याच्यानंतर I M D Indian Meteorological Department भारतीय हवामान खाते आणि शेवटी I I M T Pune या हवामान सर्व जे हवामान खाते आहेत यांनीच हा अंदाज वर्तविलेला आहे. मित्रांनो, या काळामध्ये आपण आपली वैयक्तिक काळजी घ्यायची आहे. ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करावं आणि आपल्या चॅनलला शेअर करा. धन्यवाद.